हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर श्रावण महिना चालू झालेला आहे आणि श्रावण महिना जेव्हा चालू होतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपले सगळे सणवार हे चालू होतात. तर उद्या आहे नागपंचमी. तर नागपंचमीची पूजा ही कशी करायची आहे, कोणते नियम पाळायचे आहे, कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, तर ते आज मी तुम्हाला सगळं काही सांगणार आहे. तर उद्या नाग तर उद्या नागपंचमीसाठी आपल्याला असा छान नाग नरसोबा आणायचा आहे आणि त्याची पूजा कशी करायची, कोणते नियम पाळायचे, तर ते सर्व मी आज सांगणार आहे. तर चला. नागपंचमी हा श्रावण महिन्यातला पहिला सण आहे. कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. त्या दिवसापासून नागपंचमी ही खऱ्या अर्थाने प्रचारात आली, तिचं पूजन करायला लागले. तर आपल्या घरी असा नागनरसोबा घेऊन यायचा आहे, त्याला अष्टगंध, हळदी, कुंकू लावायचा आहे, सफेद फुलं किंवा आपल्याकडे जी कोणती फुलं असतील ती फुलं व्हायची आहे, हार लावायचा आहे, छान दुर्वा आणि आघाडा पण व्हायचा आहे. आणि नैवेद्य म्हणून नागोबाला आपल्याला कच्चं दूध द्यायचं आहे. त्यानंतर लाह्या आणि फुटाण्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तर हिंदू धर्मात नागाला देवस्वरूप मानलं जातं, त्याची पूजा केली जाते, कारण महादेवांच्या गळ्यात वासुकी नावाच्या नागदेवतेला स्थान प्राप्त आहे. तर श्री विष्णू देखील शेष नागावर विश्राम करतात. त्यामुळे आपल्याकडे नागांना पूर्वीपासूनच पूजनीय मानलं जातं आणि नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहते. नागपंचमीच्या दिवशी पूजा केल्याने कर कालसर्पदोषातून मुक्तीही मिळते. नागपंचमीच्या दिवशी अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कट, शंख, कालिया, पिंगल या देवतांची पूजा केली जाते. जे लोक या दिवशी भगवान शंकरांची, नागाची पूजा करतात त्यांच्यावर महादेवांची कृपा प्राप्त होते. तसेच या दिवशी हे नागस्तोत्र देखील म्हटलं जातं, ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
शेतकरी नागपंचमीच्या दिवशी शेतीच्या कामाला सुट्टी देऊन हा सण साजरा करत असतो. शेतकरी आपल्या शेतामध्ये नांगरत नाही, कोणीही खणत नाही, घरातील गृहिणीसुद्धा भाज्या चिरत नाही, तवा वापरत नाही. घरातच नागाचीही पूजा आपण करत असतो. त्या दिवशी जर आपल्या आजूबाजूला एखादं वारूळ असेल तर नक्की वारुळाची पूजा करायची, नसेल तर आपल्या घरात नाग नरसोबाची पूजा करायची किंवा एखाद्या मंदिरात जाऊन पूजा करून यायचं आहे. तर आमच्याकडे नागपंचमीच्या दिवशी दुपारी बारा वाजेपर्यंत क तवा किंवा कढई ही गॅसवर ठेवत नाही किंवा कोणतंही अन्न शिजवत नाही, केस विंचरत नाही, केस कापत नाही, नखं कापत नाही. आणि तुमच्याकडे जी कोणती प्रथा असेल तर ती तुम्ही पाळा. आणि दुपारी छान पुरणपोळीचा नैवेद्य करून आम्ही नागदेवतेला दाखवतो. दुपारनंतर स्वयंपाक करतो बारा वाजेनंतर. तर काही ठिकाणी गव्हाची खीर, पुरणाची दिंड किंवा पातोळ्या करण्याची पद्धत आहे. नागपंचमीच्या दिवशी भावासाठी उपवास का करतात तर त्याची एक कथा आहे, तर ती मी तुम्हाला सांगते. सत्येश्वरीला एक भाऊ होता, सत्येश्वर असे त्याचं नाव होतं. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्येश्वराचा आकस्मिक मृत्यू झाला. भावाच्या विरहामुळे सत्येश्वरी दुःखी होती. तिने अन्नत्याग केला होता. त्याचवेळी तिला सत्येश्वर नागरूपात दिसला. त्यामुळे तिने नागालाच आपला भाऊ मानलं. सत्येश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाली आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करेल तिचे आणि तिच्या भावाचं मी रक्षण करेल असं नागदेवतेने वचन तिला दिलंय. तेव्हापासून नागपंचमीला स्त्रिया नागाचे पूजन करू लागल्या आणि उपवास करू लागल्या. उद्या आपल्याला आपल्या भावासाठी उपवास करायचा आहे. समुद्र मंथनात नागांचं खूप मोठं योगदान आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं त्यावेळी वासुकी नागाचा उपयोग दोरीसारखा करण्यात आला. देवतांनी वासुकी नागाची शेपटी धरली तर राक्षसांनी त्याचे तोंड धरले. मंथनाच्या वेळी प पहिले विष बाहेर पडले, जे भगवान शिवाने ते हलाहल प्राशन करून संपूर्ण जगाचं रक्षण केलं. यानंतर बाहेर आलेले अमृत देवांनी घेतले. श्रावण शुक्ल पंचमी तिथीला ही घटना घडली. समुद्र मंथनात सापांचे मोठे योगदान होते, ते लक्षात ठेवण्यासाठी नागपंचमी सण म्हणून साजरा केला जाऊ लागला. वासुकी नाग हा भोलेनाथांच्या गळ्यातला शोभा मानला जातो. तो एक अलंकारच आहे महादेवांचा. तर उद्या अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला नागदेवतेची पूजा करायची आहे, अशी नागपंचमी साजरी करायची आहे. काही नियम पाळायचे आहेत, जेवढे शक्य होतील तेवढे नियम आपल्याला पाळायचे आहे. आणि ज्यांच्या कोणाच्या कुंडलीमध्ये जर काल सर्पदोष असेल तर त्यांनी उद्या नक्की नागदेवतेची पूजा करा, दुधाने अभिषेक करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. हॅपी नागपंचमी.